तर नमस्कार भावांनो, मी आपला संगम सोनटके आपलं Samrajya Graphics सगळ्याचं स्वागत करतो. तर भावांनो, आजचा टॉपिक आपला असा आहे पॉलिटिकल 5+ लोगो. बोललो होतो 500 सबस्क्राईब झाल्यानंतर काहीतरी नवीन आणणार. तर मित्रांनो, आपण पॉलिटिकलचे बॅनर जर दिलेलेच आहेत, जर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा. 6+ PLP file दिलेली आहेत. तसंच आता आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत 5+ लोगो फाईल. तर मित्रांनो, आपण 500 सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्याचे मनपूर्वक धन्यवाद. तर आजचा टॉपिक आपण आज चालू करूया. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ जर पूर्ण नाही पाहिला तर तुम्हाला समजणार नाही. मी PLP फाईलमध्ये लोगो काही असे आहेत ते तुम्हाला मी इथे शिकवल्याशिवाय ते तुम्हाला यूज करता येणार नाहीत. काही भाऊ काय करतात, आपले लोगो डाउनलोड करतात, पासवर्ड पाहतात, सरळ जाऊन हे करतात. पण PLP file गेल्यानंतर त्यांना खूप अडचणी येतात. लोगो कसा करायचा, फोटो ॲड कशी करायची, तसा प्रॉपर नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आता मी जसं सांगणार आहे स्टेप बाय स्टेप तसं फॉलो करायचंय. मी प्रत्येक फाईल तुम्हाला स्टेप बाय स्टेप चालू करून बंद करून म्हणजे पूर्ण लोगो तुम्हाला चालवून दाखवणार आहे. तर आणि एक गोष्ट मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक चॅनलला करत जा भावांनो, कमेंटमध्ये तुमच्या अडचणी सांगत जा, व्हिडिओ कसा वाटला, पुढचा टॉपिक कोणता आणायचा या गोष्टीबद्दल कमेंटमध्ये नक्कीच एक कमेंट करून जात जा. असा सपोर्ट असू द्या. लवकरच आपण आपल्यासाठी भरपूर गोष्टी काय आणणार आहोत. भरपूर भावांचे अनेक खूप मेसेज येत आहेत, कॉल येत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या पूर्ण अडचणी सॉल्व्ह करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या आपण टॉपिकला सुरुवात करूया. तर चला जाऊया आपल्या स्क्रीनकडे.
करायचं आहे, आपण PixelLab open करून घ्यायचं आहे. PixelLabमध्ये आपण एक पहिला लोगो घेऊया, Political Logo. त्याच्यामध्ये आता या लोगोमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे तशा स्टेप फॉलो करायच्या आहेत. तुम्हाला समजून सांगत आहे मी सगळ्या गोष्टी. तर अगोदर प्रॉपर बंद करून घेऊया. तुम्हाला सर्व सांगणार आहे मी कोणतं स्टेप कशी वापरली, काय वापरली.
सुरुवातीला बॅकग्राऊंड घेतलं, त्यानंतर मी काय केलं, एक शेप ॲड केला. या शेपमध्ये काय केलं मी, हे शेप होता रेड कलरचा, या शेपमध्ये मी इथनं येऊन टेक्स्चर टाकलं. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता दुसरे. इथनं येऊन हे पाहू शकता, मी इथनं येऊन टेक्स्चर टाकलंय. इथून डिलीट केलं की डिलीट होऊन जात आहे, बघा पाहू शकता हे टेक्स्चर आहे. तर ओके भावांनो, मी टेक्स्चर टाकलेलं आहे. तर आता दुसरी गोष्ट, मग मी त्यानंतर एक हे शेप तर मागच्या याच्यात दिलेला होता, हे एक शेप टाकलेला आहे. याला थोडंसं, याला नाही सॉरी, तर याला आपण थोडंसं क्रॉप करून घेऊया आपल्या फोटोच्या खाली येण्याच्या अगोदर.
तर पाहू शकता. मग त्यानंतर आपण एक लाईट घेतला होता, हे लाईट आपण तिथं मॉडेलच्या आपल्या मागे टाकलेला आहे. त्यानंतर माझा फोटो घेतला. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे फोटो कसा कट केला. या फोटोला सोपं क्रॉपमध्ये यायचं, इथं सर्कल एक दिसत असेल त्याला क्लिक करायचं आणि असं होऊन जातं. तर याच्यासाठी आपण आपल्या या फोटोला क्लिक करून घेऊन इथं क्रॉपमध्ये येऊन हे पाहू शकता, मी असं केलेलं आहे. ओके, तर ही एक स्टेप झाली. त्यानंतर आता हे देशमुख आणि संगमभाऊ हे तुम्हाला मी फॉन्ट आपल्या झिप फाईलमध्ये देऊन टाकणार आहे. आणि याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, टेक्चर टाकलेलं आहे. तर हे फॉन्ट कसा यूज करायचा त्याचा तुम्हाला सांगतो. तर चला आपण काय करूया, आपण इंडियन कन्व्हर्टरमध्ये येऊया. इंडियन कन्व्हर्टरमध्ये आल्यास इथनं आपण आपलं जे नाव काय असेल तुमच्या नेत्याचं ते नाव इथं आपण टाकायचं आहे. थोडंफार लोड घेतो, नेट लागतं या ॲपला. ॲपमध्ये येऊन आपण कन्वर्ट करून थोडंसं मी फास्ट करतो. पाहू शकता आता आपलं चालू झालेलं आहे. तर आपण तिसऱ्या नंबरला पाहू शकता इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून आहे, याला क्लिक करायचं, आपल्या नेत्याचं नाव टाकायचं मराठीमधनं संगम भाऊ देशमुख. ओके, याला कन्वर्ट करायचं आणि कॉपी करून घ्यायचं. ओके, कॉपी झाल्यानंतर आपल्याला आपल्या पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर आपण सरळ एक टेक्चर, उदाहरणार्थ आता मी हे असंच राहू देतो आणि दुसरं करून दाखवतो याच्या साईडला. तर याला आपण इथनं येऊन ना एक दिलं टाकून, त्यानंतर हे असं काही दिसत असेल, याचा अगोदर आपण कलर चेंज करून घेऊया. कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, न फॉन्टमध्ये माय फॉन्टमध्ये यायचं आहे. माय फॉन्टमध्ये आल्यानंतर हे मी फॉन्ट देणार आहे तुम्हाला, हा फॉन्ट लावायचा आहे. तर पाहू शकता संगम भाऊ देशमुख सेम फॉन्ट आहे. मग ही या प्रकारे आपण याच्यामध्ये पेस्ट केले की तुमचा फॉन्ट माझ्यासारखा होऊन जाणार. ओके, तर हे आपण डिलीट करून टाकूया. ही गोष्ट झाली. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही आपल्या हक्काचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस मी याला कसं केलेलं आहे हे पाहू शकता. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. याच्यावरती समजा उदाहरणार्थ हे टेक्चर कसं होतं, इथनं यायचं कर्वमध्ये यायचं आणि हे बघू शकता हे असं होतं. आपलं नॉर्मली असं असतं. याला थोडंसं असं ब्लाइंड करायचं आपल्याला आपल्या शेपनुसार. पाहू शकता जेवढा शेप आहे ओके करून टाकायचं. तसंच प्रभाग क्रमांकाचंही मी केलेलं आहे, तर तुम्ही करून घ्या. आपल्या आयडीचं वगैरे नाव काय टाकायचं असेल तर तुमचं मार्केटिंग टाकू शकता. तर आपला एक लोगो झालेला आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला काही चेंजेस करायचे असतील तर इथनं येऊन तुमचे बॅकग्राऊंडचे कलर चेंज करू शकता. पाहू शकता बघा, त्याच्यासाठी आपल्याला बॅकग्राऊंड अगोदर बंद करायचं आहे. तर हे पाहू शकता असे या प्रकारे होऊ शकतं. आता एक झालेली आपली फाईल, तुम्हाला मी दुसरी फाईल सांगणार आहे. दुसरी फाईल आपली अशी आहे, मला या फायली हां, या फाईलमध्ये आपल्याला काय नॉर्मल गोष्ट आहे, ही फाईल तर समजून जाईल तुम्हाला, तेवढं काही नाही, प्रॉपर आहे. दुसरी गोष्ट या याच्यात तेवढं काही हे नाही, डायरेक्ट फोटो ॲड करून हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा लोगो थोडासा कॉम्प्लिकेट जाईल, कारण की हे कसं हे केलं ते. तर तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला जो आपला फोटो आहे, हे फोटो, या फोटोच्या वर एक मी हे केलेलं आहे, तुम्हाला बंद करून दाखवतो. तुम्ही पाहू शकता हे फोटो असा दिसत असेल. एक मिनिट हा. आता हे फोटो असा आहे आणि तुमचा फोटो बरोबर असा प्रॉपर तुम्ही इथनं क्लिक करून काय करायचं, इथं ब्रश टूल आहे ना, ब्रश इरेझर म्हणून, इरेझर आपल्याला आपल्या याच्यानुसार इरेज करून घ्यायचं आहे. असं प्रॉपर थोडं थोडं असं इरेज करून घ्यायचं साईडनं साईडनं, असं मी इथनं इरेज करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एक मिनिट हा. हे बघा, असं असं प्रॉपर तुम्ही, मी अगोदर केलेलं आहे, थोडंसं असं होत आहे, असं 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 आपल्या त्या याच्यानुसार कट करून घ्यायचं. आता माझा फोटो मी प्रॉपर कट केलेला आहे अगोदर, तुमचा फोटो असा पूर्ण असतो ना काही जागांना, त्याला कट करून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. मग आता याच्या वरनं आपण काय करायचं आहे, हे शेप मी कॉपी केला आहे आणि वरती घेतला, इथं पाहू शकता, याला वरती असा घ्यायचा, प्रॉपर होऊन जातो. या शेपला काय करायचं, अगोदर इथनं बंद करायचं आणि तुमचा फोटो इथे टाकायचा आणि नंतर ओके करायचं. आणि या शेपला काय करायचं, तुम्हाला तुमच्या फोटोनुसार इथनं असं कट करून घ्यायचं आहे. मी इथं कट केलेलं आहे, हे पाहू शकता. तर हे असं कट करून घेऊन असं प्रॉपर करून टाकायचं आहे. हा एक लोगो झालेला आहे. आणि तिसरा गोष्ट म्हणलं तर 2-3 लोगो झालेले आहे आपला. आणि कोणता लोगो आहे, हा लोगो, एक मिनिट हा, ओपनमध्ये जाऊन लोगो नंबर 2, हा याच्यामध्ये तर काय डायरेक्ट आहे प्रभाग क्रमांक वगैरे आणि संगम भाऊ देशमुख हा नाव फॉन्ट आपला हिंद फॉन्ट आहे, नॉर्मल फॉन्ट आहे आपला मराठी. मी फोटोला स्ट्रोक मारत असतो, स्ट्रोक मारायचा चांगला वाटतो. त्यानंतर आपला आणि कोणता आहे तुम्हाला तर पाहू शकता, आणि एक लोगो राहिलेला आहे आपला, कोणता आहे, हां हे आहे. तर भावानो हा रे यार आपला हा लोगोला असा प्रॉब्लेम येत आहे, तर आपण काय करूया, हे लोगो रिक्रिएट करूया. तर मित्रांनो आपण तुम्हाला हा लोगो तुम्हाला आता या लगेच तुम्हाला समजून सांगतो मी कसा केला होता, काय केला होता. तर मित्रांनो पाहू शकता आपण सर्व गोष्टी आपण डिलीट करून टाकूया आणि तुमच्या समोरासमोर मी करत आहे. तर इथनं आपल्या गॅलरीमधनं येऊन एक मी शेप घेतो. आपण कोणता शेप घेतला होता तो शेप आपल्या इथे घेऊया. I think हाच होता वाटतं. या शेपला आपण ओके करून घेऊया. आता आपल्याला हे व्हाईट बॅकग्राऊंड काढून टाकायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला इथं खाली येऊन इरेझर कलरवरती येऊन क्लिक करायचं आहे, कलर निघून जाईल आपला. तर भावांनो दुसरी गोष्ट म्हणलं तर आपल्याला अनेक गॅलरीमध्ये येऊन मी आणखी एक शेप ॲड केला होता, तो शेप घ्यायचा आहे. तो शेप आपण हुडकूया, खाली आहे इथं.
इथनं पाहू शकता तो शेप मी डाउनलोड केला होता. एक मिनिट. तर पाहू शकता हा मी शेप घेत आहे, सेम ॲज it is याचा एक कलर तसाच आपल्याला हे करायचा आहे. बॅकग्राऊंड कलरमधनं येऊन क्लिक करून कलर गेलेला आहे पाहू शकता. तर आपल्याला असं प्रॉपर ठेवून सर्कल आपण असं करून घेऊया. पाहू शकता प्रॉपर ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे अगोदर आपल्याला. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपला फोटो ॲड करून घ्यायचा आहे स्टार्टिंगला. तर आपण आपला फोटो ॲड करून घेऊया. फोटो आपला येऊन प्रॉपर असं आपला एखादा फोटो घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण हे फोटो घेऊया आपला असा प्रॉपर. ओके, आणि आपण हा फोटोच्या वर टाकूया. तर असं फोटोला आपण स्ट्रोक मारून घेऊ. अगोदर सगळे लॉक करून घेऊ. फोटोला आपण इथनं येऊन स्ट्रोक, व्हाईट स्ट्रोक मारून घेतला. ओके, आता आपल्याला याच्यामध्ये नाव टाकायचं आहे. तर इथनं येऊन आपल्याला नाव टाकायचं आहे. आपण कन्व्हर्टरमध्ये जाऊन, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन आपण हे कन्वर्ट करून घेतलं होतं. तर असं इथनं येऊन असं ठेवायचं आहे. आपल्याला फॉन्टमध्ये यायचं आहे. हे पण फॉन्ट तुम्हाला एक देऊन टाकणार आहे आता जे यूज करत आहे. या फॉन्टला क्लिक करून आपल्याला प्रॉपर ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. पाहू शकता आपण थोडंसं एक स्पेस देऊ स्टार्टिंगला. हां, तर आपल्याला याला आता आपण काय करूया, याला हलकासा स्ट्रोक मारूया, त्या या कलरचा मारून टाकूया. हलका स्ट्रोक मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ड्रॉप शॅडो मारायचा आहे. ड्रॉप शॅडो पाहू शकता, कमी करून थोडंसं ब्लाइंड करून ऑपेसिटी कमी करून घेऊया. ओके, आता आपला हे याच्यामध्ये आपण एक टेक्चर टाकूया किंवा असंही ठेवू शकता तुम्ही, असंही चांगलं वाटतंय. तर आपण याच्यामध्ये टेक्चर टाकूया. टेक्चर डाउनलोड केलं होतं एक तुम्हाला, हां, हे टेक्चर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. पाहू शकता टेक्चर दिसत आहे प्रॉपर. ओके, तर आपलं हे संगमभाऊ देशमुख हा एक लोगो झालेला आहे. तर ही गोष्ट झाली. त्यानंतर हे सेव्ह करून घेऊया, सेव्ह प्रोजेक्ट. हां, तर आपलं ही फाईल सॉल्व झालेली आहे. तर असे तुम्हाला 5 लोगो मी प्रोव्हाइड करणार आहे मित्रांनो. आणि जर आपल्या पिक्सल लॅब वगैरे पाहिजे असतील आपल्याला तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन ज्यांनी केलं नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, तिथं आपल्याला ज्या गोष्टी इथं यूट्यूबवर प्रोव्हाइड होत नाहीत ती आपण तिथं देऊ शकतो. तर टेलिग्राम चॅनल न विसरता जॉईन व्हा. दुसरी गोष्ट म्हणलं, जे भाऊ आपले नवीन आहेत, व्हिडिओ बघतायत, भरपूर लोक व्हिडिओ बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. मित्रांनो, तुमच्यासाठी अनेक असे भरभरून मी PLP file आणि येणाऱ्या काळामध्ये PSD पण आणणार आहे. तर तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.